प्रेमात माणूस काय काय करतो हे सांगताच येत नाही. कोणासाठी तरी काहीतरी वेगळं करण्याची प्रेरणा प्रेम देतं. पण कधी कधी ही वेगळेपणाची कल्पना इतकी भन्नाट असते की ती थेट व्हायरल व्हायला वेळ लागत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होतोय, जो पाहून लोकांना आश्चर्य वाटतंय. काही जण हसताय तर काही जण चक्रावलेत. ही घटना आहे हरियाणामधल्या सोनीपत शहरातल्या जिंदल विद्यापीठाची. इथं एका तरुणाने आपल्या प्रेयसीला बॉईज हॉस्टेलमध्ये आणण्यासाठी जे केलं ते अगदी फिल्मी स्टाईलमध्ये होतं. म्हणजे चक्क एका मोठ्या सुटकेसमध्ये तिला बसवून हॉस्टेलच्या आत नेण्याचा प्रयत्न. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. या तरुणाने आपल्या गर्लफ्रेंडला एका मोठ्या सुटकेसमध्ये बसवलं आणि ती सुटकेस ओढत तो हॉस्टेलच्या दिशेने निघाला. सुरुवातीला सर्व काही सुरळीत चाललं होतं, पण दरवाजाजवळ येताच अचानक सुटकेसला एक जोराचा धक्का बसला आणि त्या क्षणी त्या सुटकेसमधून एका मुलीचा जोराचा आवाज आला. हा आवाज ऐकून तिथल्या सुरक्षा रक्षकांचं लक्ष तिथं वेधलं गेलं. त्यांनी लगेच हस्तक्षेप केला आणि त्या तरुणाला थांबवलं. सगळं वातावरण काही काळासाठी गोंधळलेलं झालं. कोणीच समजू शकत नव्हतं आवाज नक्की कुठून आला. शेवटी जेव्हा सुरक्षा रक्षकांनी ती सुटकेस उघडली तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. आतून चक्क एक मुलगी बाहेर आली. हा क्षण पाहून सुरक्षा रक्षकांचंही हसू फुटलं आणि सगळ्या हॉस्टेलमध्ये हा प्रसंग क्षणार्धात पसरला. या घटनेचा व्हिडिओ हॉस्टेलमधीलच कोणीतरी शूट केला आणि काही वेळातच तो सोशल मीडियावर अपलोड केला गेला. आज त्या व्हिडिओवर हजारो व्ह्यूज आहेत आणि लोक वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया देत आहे. कोणी म्हणतंय प्रेमात माणूस काहीही करू शकतं, तर कोणी म्हणतंय हे तर थेट मूवीचा सीन वाटतोय. या प्रकारामुळे संबंधित मुलावर आणि मुलीवर विद्यापीठ प्रशासनाकडून काय कारवाई झाली याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, या घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध केलं की प्रेमात काहीही शक्य आहे आणि सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी एखादी भन्नाट कल्पना पुरेशी असते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हसू आलं की धक्का बसला? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.